बिरसा फायटर अरे लढेंगे,
जिंदाबाद. जीतेंगे.
बिरसा फायटर्स गाव शाखा प्रकाशा या शाखेचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. या नवीन शाखेमध्ये ज्या ज्या नवनियुक्त पदाधिकारी व सदस्यांची निवड झालेली आहे, त्या सर्वांचं मी पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. बिरसा फायटरच्या दमदार कामगिरीमुळे या संघटनेच्या कार्याला प्रभावित होऊन प्रकाशा येथील आमच्या आदिवासी कार्यकर्त्यांनी आम्हाला संपर्क साधला आणि आज रोजी बिरसा फायटरची प्रकाशाची एक दमदार अशी टीम तयार झालेली आहे. आदिवासी समाजासाठी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी एक अग्रेसर संघटना म्हणून बिरसा फायटर संघटनेचं नाव घेतलं जातं. समस्त आदिवासी समाजाच्या ज्या ज्या समस्या आहे, त्या सगळ्या समस्यांवरती आमची संघटना काम करत असते. जिथं जिथं आदिवासी बांधवांवरती अन्याय होतो, तिथं आमची संघटना ही धावून येते आणि तिथं न्याय मिळवून देते. ठिकठिकाणी निवेदनं देते, उपोषणं करते, आंदोलनं करते. आदिवासींच्या एकंदरीत सर्वच समस्यांवरती आमची बिरसा फायटर संघटना काम करते. या संघटनेमध्ये आलेल्या सर्व नवनियुक्त कार्यकर्त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. भगवान बिरसा मुंडा की.